इथं मोबाईल होता ना, ते लाईट गेल्यावर लयच अंधार अंधार दिसायला लागला. मग म्हणलं इकडं जरा साईडला घ्यावं. मग इथं किचन वाट्यावर ठेवला. आता करते बघा भाकरी किचन वाट्यावर बसून. फक्त नावं ठेवू नका, जसं जमन तसं करती. काय करा, बारकी बहीण कामाला जायला लागली म्हणून आता हिडीवर हिडीवर करते आणि टाकते. आव बस बघूया तिथं. भूक लागली? भूक लागली तुला? मग कशी काय घरात पळून आले तू? काका काय म्हणतात काय तुला? मग लयच लांब येऊन बसते तू. तिला विचारते, ती बी घाबरते ना, मला बी घाबरते. मी पण तिला काय म्हणत नाही तरी पण मला घाबरते. आणि लेकरं पण नाहीत ना आज, त्याच्यामुळे तर अजून जास्तच घाबरते. आणि भाकरी लय करायच्या त्या म्हणून मी पण किचनवर बसली या वाट्यावर. थोड्या करायच्या असल्या तर मग काय नव्हती अडचण. बुंग्या, ते तसलं कापड त्या तिथं वाळाय घातलं तेवढं अंग आपलं गॅस पुसायचं कापड तर तिथं आहे पेरूच्या झाडा मागा आणि तेवढं. बरं आहे का नाही? खिडकीतनं हवा बी लागते आतमध्ये, लाईट असू नाही तर नसू. हो का इकडे पेरूचं झाड कुठे आहे? हो इकडं काकाच्या पॅन्टीकडे वाळाय घातलेलं आहे. तिला ते कापड काढा यायचं नाही, तेवढं काढून द्यावं. येतंय का काढाय? आणि मग ह्याच्या खाली नाही घातलं की लय वाजतंय ना, दना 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 दना. आण. ते मग मला हे असं थापा येत नाही एकसारखे भाकर.
आणि इकडं घडी घाल त्याची. येते का घडी घालाय? ते इकडं. ओके, फंटास्टिक. आता दनादना आवाज येत नाही ना काय नाही. उन्हाच्या अगोदर बाहेरचं काम केलं की मग घरात स्वयंपाक हे ते करायला मस्त गरम होत आहे, पण हो का मी असले अटकल करते. माझी अटकल अशी असते, म्हणून तर किचन वाट्याला एवढं पैसे घालून एवढा मोठा करून घेतला नाही. मग स्वयंपाक झाला की पुन्हा स्वयंपाकाची भांडी घासायची, तर लेकरं लेकरं येतात, सुनी येते, सगळे येते ते. पीठ असं चांगलं मळून घेतलं का नाही म्हणजे भाकर फुगते. आता भाज्या तर झाल्या, तुम्ही बघितलंयच. काय गव्हावर दळले का काय कशावर दळले कुणाच ठाव. हो का असं चिकट झरपीट आलंय, गव्हावरच दळलंय वाटतं. मला हाय पायात पायात थाळ्या धरायची सवय. ते सवय पहिल्यापासून तशीच लागलेली आहे ना, भाकरी करताना पायात थाळ्या धरायचा आणि थापायचं. ते चिकट पीठ असल्यामुळे हाताला चिटकतंय, ताटाला चिटकतंय. आज काय भात नाही, त्यामुळे लय भाकरी करावं लागणार आहे त्या. दोन अंगी शिकली का नाही भाकर, हिकडली झाली की इकडं पाणी लावून एकदा पलटी टाकली आणि एकदा फिरवून टाकली का नाही की भाकर मस्तपैकी शिकते आणि करपत बी नाही ना का अशी फुगते बी. आता इकडून ते थोडंसं फुटलंय, पण तरी पण मी दाबल्यामुळं ते अजून पलीकडं हवा सरते तिकडं. आता बघा भाकर कशी फुगते. फुगली का?
अहो सुगरण आहे मी, सुगरण. Radha is brand is brand. बुंगी तर मला म्हणत असेल ह्या बाईला काही ॲडमिट लागले का काय कुणास ठाव. हा का भाकर बा कशी शिकली हे फंटास्टिक. तिकडं शिकूस तर इकडं तयार करून ठेवायचे, म्हणजे तवा बी करपत नाही. आणि गॅस बी लय जळत नाही. म्हणून बुंगीला झोपेतनं उठल्या उठल्या मी अगोदर त्यांना लेकरांबरोबर केलेलं पोहे तिला दिलं खायला. माझं काय नसतं, मी माझं इरबळ म्हणलं तर मी उपाशी राहू शकते. कारण सगळी लवकर गेली ना घराच्या बाहेर. आज लय व्हिडिओ पडते माझं पटापटा आणि किती बी. तिला रडवू नका व. शिकली तव्यावर थाळ्यात. हा बघा इथं शिकले, इथं थाळ्यात, इथं तव्यावर. आता ही टोपल्यात गेली की ही ह्याच्यावर जाणार आहे. तर चला चला आता भाकरी घेते करून, भरपूर भाकरी करायच्या त्या. भात काय नाही आज. हा बघा ही पण भाकर तवर फुगली. हा बघा, तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.